आज आपण दुसऱ्यांदा उमेदवारी अर्ज भरताय, काय भावना आहे?
आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महायुतीची उमेदवारीची जबाबदारी या ठिकाणी पक्षाने मला दिली आणि आज अर्ज भरायचं मुहूर्त निश्चित झाला आहे. मला विश्वास आहे की 5 वर्ष जे काही काम मी अहिल्यानगरच्या जनतेसाठी करू शकलो, त्याच विकास कामाच्या आधारावर अजून पुढचे 5 वर्ष काम करायची संधी अहिल्यानगरची जनता मला दिला, विश्वास मला आहे.
दादा, एक वेळ असा होता की आपल्या उमेदवारीबाबतच प्रश्नचिन्ह निर्माण केला जायचा. पक्षातूनच दावे प्रतिदावे होत आहे आणि आज उमेदवार भरताय, कसं बघताय, अर्ज भरताय?
नाही, शेवटी प्रत्येकाने आपलं आपलं मत आणि इच्छा व्यक्त केली होती, कुठलाही मतभेद असा नव्हता. आज सगळे महायुतीचे पदाधिकारी, सगळे आमदार, सगळे एकजुटीने एक दिलाने माझ्या प्रचारामध्ये आहेत आणि त्यामुळे एवढं मोठं संघटन आज माझ्या पाठीमागं उभं आहे. आदरणीय प्रधानमंत्र्यांचं, राज्यामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं काम माझ्या पाठीमागं उभं आहे. तर मला विश्वास आहे की परत एकदा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा शपथ घेतील आणि त्या शपथविधीमध्ये अहिल्यानगरचा खासदार हा भारतीय जनता पार्टीकडून उपस्थित राहील.
ओके.
कुटुंबाने औक्षण केलेलं आहे.
नाही, आता कुटुंब सदैव पाठीशी असतो, नेहमीच असतो आणि कुटुंबाच्या जोरावरच आपण राजकीय जीवनामध्ये प्रवास करत असतो. तर मला विश्वास आहे की कुटुंबाचा आणि आईवडिलांचा आशीर्वाद, आजोबांचा आशीर्वाद हे सगळं माझ्याबरोबर आहे, जनतेचा आशीर्वाद आहे, त्यामुळे कुठली अडचण नाही.
ठीक.